आर्यन दादा कामाला लागलेला आहे. हा गाईज, दुसऱ्यांचा फोटो काढायला.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा समय.
आराध्या पण.
मी काय म्हणत होतो, ऐका आता.
आम्ही तो बघायला गेलो आणि
बघता होतो त्यांका.
आमची दादासा बोलली का बोलता अलाउड ना ना. आता आम्ही जेव्हा दर्शनासाठी आलो ना, तेव्हा बघला तर बघा इथं केवढी जण आहेत गाईज. आमचा पोपट झालेला आहे एक. Hello guys, welcome back to our channel. तर आज आहे 14 जून आणि रात्रीच आम्ही निघलो आहोत फॅमिली ट्रिपला. आणि आम्ही कुठे चाललोय आणि काय काय आम्ही मजा मस्ती करतोय हे बघण्यासाठी तुम्ही या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईज. तर आता आम्ही निघलो, आमची बस आले बघा. आम्ही जी पंढरपूरला नेलती ना पहाडी नागिन गाईज, तीच आली आमची बस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अजय, परत रड ना अजय, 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 परत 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 रड.
बाय बाय, चौकात जावा, सुखाचं जावा, बाय बाय.
लढना लढना बोलते.
बनवा जिवारी टुपसल रायाची रातभर आता नवा अवकाल तोऱ्याची तरणी ताटे नकऱ्याची लचकत मुरडत झुलवत आले बिना चम चम. अवतरली सुंदरा चंद्रा चंद्रा. तर गाईज, आज आमची फॅमिली ट्रिप आलेली आहे गणपतीपुलेला आणि आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर आम्ही काल बसमध्ये काहीच नाही दाखवलं तुम्हाला, तर आज आम्ही दाखवू आम्ही काय काय मजा केली. आम्ही अजून खूप जास्त फिरायचं आहे आम्हाला, 3 दिवस आहेत काही. तर गाईज, आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत गणपती पुलेच्या मंदिराजवळ आणि समुद्र बघू शकतो. तुम्हाला इकडं दाखवत आहे, लाटा कसल्या मोठ्या मोठ्या येतात गाईज.
आज्ञा.
गाईज, आमची ध्रुवी बघा.
ध्रुवा. 4x4.
चप्पल गाडीन विसरले गाईज, तर ती लढत. गाईज, आता आम्ही इथं गणपती बाप्पासाठी नारळ आणि फुलं आणि इथं मोदक घेतलाय आणि आर्यन दादा कामाला लागलेला आहे. हा गाईज, दुसऱ्यांचा फोटो काढायला. आणि गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे खूप छान. आमचं 10 मिनिटांत दर्शन झालं, एवढी लाईन पण नव्हती. आणि आता आम्ही चाललो कोल्हापूरला निघू गाईज इथनं जेवून खाऊन.
नानी, सानवी, हाय कर हाय. शिल्पा तू.
तेव्हा तुम्ही बोललो ना, काय करायचंय करून घे म्हटलं.
लवकर.
अंकित.
नमस्कार.
तर गाईज, आता आम्ही आहे ना समुद्र किनारी आलेलो आहोत आणि काही मज्जा ना पण, कारण की आहे ना आम्ही सकाळी बिना आंघोळ करी येणार होतो इथं आणि बीचवर भिजून नंतर आंघोळ करून दर्शनासाठी येणार होतो. पण आमची दादासा बोलली का बोलता अलाउड ना ना. आता आम्ही जेव्हा दर्शनासाठी आलो ना तेव्हा बघला तर बघा इथं केवढी जण आहेत गाईज. आमचा पोपट झालेला आहे एक प्रकारे.
Mood off.
हा गाईज.
शिल्पा तू हाय हाय ना घरी. तुफान आला तुफान. आता काय आला? तुफान आले तुफान. पल्ला पल्ला लवकर तुफान.
तर गायज, आता पाऊस पडलेला आहे आणि आम्ही इथं अटकलो आणि 20 जण आहो आम्ही, पण छत्र्या दोनच आहेत आमच्याजवळ.
सानू.
आद्विक.
खूप जास्त भूक लागले गाईज. आवाज वाढव ना, आवाज वाढव.
तनू.
चल पातू. गावान मिरवावा, जसं काय गावान मिरवावा. गजब बेइज्जती.
सगळे जेवायला बसले. आम्हाला तिथं साप दिसले, पण तुम्हाला इथं दिसत ना. थांब, आमचा दुसरा कॅमेरामॅन आला ना, तेव्हा तुम्हाला दाखवतो.
ला गेलतो ना, तर काय झालं अंगू, तिथं रास भारी भारी फुलं आहेत ना, तर आम्ही तो बघायला गेलो आणि
बघता होतो त्यांका.
मनात दिसला गाईज, एकदम हाऊस होता.
15 ऑगस्टला आता.
द्या बक्षीस.
आद्याला दिसला, पण अक्षय दादानी त्याला त्याला खात्मा केला.
मारला नाही.
हो का? अक्षय दादा, पाप लागल तुला.
सगळ्या 100-100 दिलं ना गाईज म्हणा तरी चालल, 2 एक हजार होतील बस.
तोच इथे चावलीस तर मग काय केलीस तर?
कोणचे?
तुझे.
मी लांबचीच दिसला म्हणा, लांबचीच दिसला म्हणून मी नाही सांगला.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. निशाण आव शिकारा ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, ये ना सजना, ये ना निशाणा.
बसून चकड्यामध्ये, बसून चकड्यामध्ये.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा समय.
अच्छा, नको लाजू ना. हा, बोल.
मी काय म्हणत होतो?
हा.
ऐका आता.
ऐका म्हणणार रे.
आता बोल.
ओ, हाय.
हाय.
जेवला?
हो. अक्षय, तुझा पोराला तू सेम लाजतोस का? बोलू तुझं काहीतरी तू.
काय बोलू? ए, हा, तुर्र, तुर्र, कोणाला घे? कोणाला?
रिंगटोन येते हा.
तिथून आला भंगारवाला. बाटली इकडे चादर आला.
जी तुम्ही बसा भाऊजी.
या.
झालं का नाही? अरे आपण आपला झालं तो.
ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ओ, ढोलकी बघ, ढोलकी आता.
तर गाईज, आता आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही इथं आल्यावर तल्यावर कुठेतरी या तो तिथं याचा मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे गाईज तिथं.
या तल्याचं नाव काय? काहीतरी आहे बघ काय.
कोणाचा तरी लेक.
चला, कुठं मंदिर?
अरे, चापट मारता.
ओरिजिनल डिसीज करतो तो.
असं मारीत.
बाजू बाजू बाजू.
गाईज, इथं खूप छान असा व्ह्यू आहे आणि तर गाईज, आता आम्ही महालक्ष्मीच्या मंदिरात आतमध्ये आलेलो आहोत आणि आता आम्हाला लाईनीला लागायला लागेल गाईज.
हॅलो गाईज, आज आम्ही आलो आहोत मंदिरात आणि मंदिरात खूप गर्दी आहे.
नेहमी याला काम लावून देतात लोक, आजूबाजूचे लोक नेहमी काम लावून देतात. त्याला पण, आराध्या पण.
फोटो नाही काढता येते.
करायला पाहिजे आणि दुसऱ्यांचा फोटो काढतात. अंकित दादा आमचा बिझी आहे फोटो काढण्यात लोकांचे, आमचे नाही काढत,
दुसऱ्यांचे करतो.
तर गाईज, तुम्ही पाहू शकता, आमची काकू गजरे घेत आहे. गजरे दाखवू ग?
गजरा दाखवा काकू.
मला. तर गाईज, आम्ही आता रिक्षात बसलो कोल्हापूरमध्ये. शिल्पा, तू कुठे आहेस गं?
रिक्षावर चांगला आहे.
हाय हाय.
हाय. आधी ऐक नाही उचलायचा.
कुठे गेले?
हॅलो. तर गाईज, आता आम्ही दर्शन करून आलेलो आहोत आणि इथं आम्ही म्हणजे इथं चौपाटी बोलतो आणि याला सगळी इथं तल्याच्या किनारी येतात आणि इथं खूप जास्त स्टॉल लागलेले आहेत. तर आता आम्ही इथं
खाऊचे स्टॉल लागलेले आहेत.
पेरी पेरी ट्विस्टरची ऑर्डर दिली. आमचा अजून आला ना गाईज. आम्ही चीजवाला पेरी पेरी ट्विस्टर.